सप्तशृंगी माते की जय. सप्तशृंगी गड वणी नाशिक हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे अर्धशक्तिपीठ आहे. हे स्थान नाशिकपासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात वणीजवळ आहे. या स्थानाचे धार्मिक महत्त्व म्हणजे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक अर्धशक्तिपीठ मानले जाते. सतीचा उजवा हात येथे पडला आहे अशी आख्यायिका आहे. आणि हे ठिकाण निसर्गरम्य तर आहेच. येथे सात शिखरांनी वेढलेल्या आणि औषधी वनस्पतींचे मुक्त डोंगरच आहे. आम्हीही देवीच्या दर्शनासाठी मुंबईहून गडावर खाली पायथ्याशी पोचलोच होतो. आणि हे सर्व निसर्गरम्य डोंगर, रस्ते आणि तिथले वातावरण पाहून अगदी मन तृप्त झालं. वर गडावर जाण्यासाठी रोपवे व पायऱ्यांची तर सोय आहेच, पण आपण रोपवेनी पटकन पाच मिनटातच आपण वर देवीच्या दर्शनासाठी पोहोचू शकतो आणि पायऱ्यांनी जायचं असेल तर अर्धा तास लागतो. पहा, आम्ही ही रोपवेनी गेलो. रोपवेमध्ये बसल्यावर आम्ही त्याचा आनंद छान अनुभवला. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी नेमका रविवार होता आणि खूपच गर्दी होती. आणि दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारी असल्यामुळे, विकेंड असल्यामुळे खूप लोकांची गर्दीच गर्दी होती. त्यामुळे मला काही व्हिडिओ पाहिजे तसा शूट करता आला नाही, तरी पण मी दर्शन तिथे आम्ही पोचल्यानंतर देवीचं दर्शन एवढं छान प्रकारे भेटलं ना की तिथे खूप मन प्रसन्न झालं आणि असं वाटत होतं तिथे काहीतरी सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आहे. सप्तशृंगी माते की जय.